समजा आपल्या वागण्या बोलण्यामध्ये कुणी काही आत्महत्येचे विचार बोलत असतील, म्हणजे काय रे, हे जगून मला काय फायदा, कशाला जगतोय मी, उद्या मी तुम्हाला भेटलो नाही तर चालेल ना, जग व्यवस्थित होईल ना, ही अशी कुणीतरी काहीतरी इंडिकेशन आपल्याला दिलं तर त्याच्यातून आपल्याला निदर्शनास असं येतं की ही व्यक्ती कुठेतरी आत्महत्येचा विचार करते आणि आत्महत्येचे विचार ही आपल्या ती फार मोठी एमर्जन्सी आहे, कारण ती व्यक्ती कधी स्वतःचा जीव घेईल ह्याचं काही सांगता येत नाही. किंवा आत्महत्येचा प्रयत्न, बरेच लोक असं काहीतरी फिनाईल पेलं आणि काहीतरी गोळ्या घेतल्या, मग हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात, तिथून उपचार होतात, मग घरी येतात. खरं तर या सगळ्यांना मानसोपचार तज्ञाकडे दाखवण्याची आवश्यकता आहे. ते सहज घेतलं, चुकून घेतलं का त्याच्यामागे काय रिझन होतं, मागे कोणता मोठा गंभीर मानसिक आजार आहे, हे आपल्याला फाइंड आउट करणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर वागण्यात बदल जो आलेला असतो तो समजा कुणी अति रागवत असेल, चिडचिड करत असेल का वेळ काही क्षणी व्हायलंट पण होत असेल, हाही एक आपल्या मनातला गंभीर मानसिक आजार आपल्याला दाखवतो. त्या व्यतिरिक्त बऱ्याच लोकांना कळत असतं की सतत कोणीतरी आपल्याच दुनियेत आहे, काहीतरी बडबड करतोय किंवा व्यवस्थित नीटनेटका राहत नाही. पण हल्ली म्हणजे या बाबतीत तर हे आजार खूप जुन्या काळापासून चालत आले झालेत, पण हल्ली या बाबतीतही आपल्याकडे जनजागृती नाहीशी अशी दिसते. त्यामुळे अशी काही लक्षणं आल्यावर 6-6 महिने त्याला वेगवेगळ्या दर्ग्याला घेऊन जा, वेगवेगळ्या मंदिरात जा, काही धागेदोरे बांध, असं काहीतरी आपल्याकडून केल्या जातं. आणि त्यामुळे काय होतो की ट्रीटमेंट होऊन ही व्यक्ती एकदम चांगली होण्याचा जो वेळ आहे तो आपला चांगला वेळ निघून जातो. म्हणून अशा काही मानसिक आजाराची ही जी लक्षणं मी काही सांगितलेली आहेत त्यात आपल्याला थोडं कुठेतरी वाटलं आणि व्यवस्थितपणे हे 5 ते 10 दिवस किंवा 15 दिवस ही लक्षणं सतत राहत असतील तर आपण मानसोपचार तज्ञाकडे धाव नक्कीच घेतली पाहिजे. या व्यतिरिक्त अजून एक महत्त्वाचा विषय तो असतो तो आपल्या विद्यार्थी मित्रांमध्ये, त्यांच्या बाबतीतही पालकांना किंवा बऱ्याच शिक्षकांनाही कळत नाही की विद्यार्थी वागण्यात त्यांच्या का बदल होतात किंवा त्यांच्या शिक्षणामध्ये ते मागे का पडतात. बऱ्याच वेळेस असं असतं की विद्यार्थी हा एवढा चुळबुळ असतो क्लासामध्ये, त्याच्या वर्गामध्ये तो एका ठिकाणी बसू शकत नाही. टीचर तिकडे शिकवतात, तो इकडे काहीतरी उठतो, दुसऱ्याचं पेन घेतो, पेन्सिल घेतो, काहीतरी करतो, मध्येच बोलतो. अशी जी विद्यार्थी आहेत त्यांना असं वाटतं की हे काहीतरी त्याच्या वागण्यातले बदल आहेत किंवा हा विद्यार्थी चांगला नाही आहे, पण हा त्याच्या हायपर ॲक्टिव्हिटीचा आजार असू शकतो. बरेच विद्यार्थी आम्ही असे बघतो की जे चुळबुळ जास्त करतात, मस्ती जास्त करतात, एका ठिकाणी शांत बसू शकत नाहीत, सतत धावत असतात, पळत असतात, कुठेतरी आपटत असतात, पडत असतात. हा आजार ज्यांना असतो तो 100% चांगला होण्यासारखा असतो. त्यामुळे हेही आजारासाठी आपण मानसोपचार तज्ञाकडे जाणं फार गरजेचं आहे. सोबतच विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला असंही दिसतं की काही विद्यार्थी शिक्षणात चांगली प्रगती करत नाहीत. मग त्याच्यामागे काय कारण आहे? त्यांची शिक्षणाची कुवत आहे की नाही आहे, किंवा त्यांची कुवत चांगली आहे पण त्यांचा इंटरेस्ट नाही आहे, किंवा त्यांना लर्निंग डिसॅबिलिटीसारखे काही आजार आहेत ज्यांना आपण ट्रेनिंग देऊन काहीतरी त्यांच्यात चांगलं मार्गदर्शन घडून आणू शकतो. असे विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळे आजार हे आपल्याला निदर्शनास येतात आणि त्यांची ट्रीटमेंट किंवा त्यांची काउन्सिलिंग जर आपण घेतली तर त्यांच्या अभ्यासामध्ये, त्यांच्या वागण्यामध्ये आमूलाग्र बदल घडून येतो. पण फरक काय असतो की बऱ्याच पालकांना आणि शिक्षकांना हे माहीत नसतं. त्यामुळे आयदर तो असाच आहे, तो काही सुधारणारच नाही आहे म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करतात किंवा त्याला काहीतरी सजा करतात आणि सजा केल्यामुळे, मारल्यामुळे तो चांगला होईल असं वाटतं, पण ते कधीच होत नाही. त्याच्या मागे काही मानसिक आजार जे असतात ते आपण फाइंड आउट केले आणि त्यांना तशा पद्धतीची ट्रीटमेंट दिली तर यांच्यातही फार मोठा बदल घडतो. आणि आत्ताच्या या आपल्या या शतकामध्ये फार महत्त्वाचा जो विषय आहे तो व्यसनाचा विषय आहे. बरीच लोकं, आणि आता आपला समाज खूप परमिसिव्ह झालेला आहे, म्हणजे कुठे अल्कोहोलची पार्टी असेल किंवा आजकाल यंगस्टर्स जे मी बघतोय ते कॅनाबिस म्हणजे चरस, गांजा हे सर्रास घेतात आणि त्यांच्यामध्ये एक असं मिसकन्सेप्शन असतं की नाही हे चांगलं असतं, याच्याने कॉन्सन्ट्रेशन होतं, अभ्यास चांगला होतो, किंवा हे दारूपेक्षाही खूप छान आहे, असं खूप मिसकन्सेप्शन हल्ली मी आपल्या मुलांमध्ये बघतो आणि ते ह्या पद्धतीच्या व्यसनी अंमली पदार्थाकडे ते वळतात. तर अल्कोहोल असो, चरस गांजा असो आणि त्याच्याबरोबर अजूनच बरेच काही अंमली पदार्थ असतील, तर हेही जर कोणी कन्झम्पशन करत असेल तर त्याचा इलाज होतो आणि त्या इलाजातून बरीच लोक चांगले होऊ शकतात. तर अशा गोष्टी आपल्यास निदर्शनास आल्या तर ह्या सगळ्या एवढ्या लक्षणांकडे आपण लक्ष देऊन मानसोपचाराकडे नक्कीच धाव घेतली पाहिजे. कारण हे आजार ट्रीटमेंट करायला सोपे असतात, पण ते ट्रीटमेंटला येईपर्यंत कालावधी खूप जास्त जातो, म्हणजे कधी कधी 5-5 वर्षही जातात, म्हणून आपले पेशंट चांगले होत नाही. पण वेळीच लक्षात आलं आणि वेळीच आपण धाव घेतली तर ह्यातले 90% जे आजार आहेत ते चांगल्या पद्धतीने चांगले होतात. म्हणजे आता आम्ही मेजर मुंबईसारख्या